राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचाच आहे. शेवटी सत्यमेव जयते. याच्यात आता त्यांना पक्ष चिन्ह हवं असतं, मागितलं असतं तर दिलं असतं. काय मोठं आहे, कुठला गटुडा आम्ही वरती घेऊन जाणार आहे? कोणी खाली हात आते और खाली हात जाते. काही कामकाजाबद्दल अनेक वेळा विरोधी पक्ष आणि सत्तेतले लोक हे एकत्र काम करत असतात आणि अनेक बिलं अशी असतात जी देशाच्या हिताची असतात, तेव्हा आम्ही एकत्रपणे ती बिलं पास करतो. त्यामुळे माझे आणि त्या पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्ट्रीचे नेहमीच चांगले संबंध राहिलेत, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवारसाहेबांनी एक गोष्ट आम्हाला सातत्याने सांगितली आहे, ज्याचा उल्लेख आदरणीय प्रधानमंत्रीही करतात, की देशामध्ये दोनच असे पक्ष आहेत जे कधीही पार्लमेंटमध्ये वेलमध्ये जात नाहीत. एक म्हणजे ओडिसाचा बिजू जनता दल आणि दुसरा आदरणीय पवारसाहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. आणि त्याच्यामुळे आमचे अनेक वेळा, कारण का आमचा संविधानावर विश्वास आणि प्रेम आहे आणि आदर आहे आणि हा देश संविधानानेच चालतो, त्यामुळे जे काही पार्लमेंटरी प्रोसिजर्स आहेत त्यांनीच आम्ही काम करतो आणि त्याच्यामुळे पार्लमेंटरी प्रोसिजरप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेबांचाच आहे आणि त्याबरोबर त्यांना मेरिटवर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेने जी साथ दिली आहे त्या मेरिटवर ते ऑफिस मिळालेलं आहे.
जे केंद्र सरकारच्या वतीने शिवसेनेचा उल्लेख शिवसेना शिंदे गट असा करण्यात आला.
असं आहे, शेवटी सत्यमेव जयते, सत्याचा विजय होतोच. रस्ता परखड असतो पण शेवटी त्याचाच विजय होतो, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा स्थापन आदरणीय पवार साहेबांनी केला, तो त्यांचाच पक्ष आहे आणि डेटा स्पीक्स फॉर इटसेल्फ. तुम्ही जर कागदपत्र जर पक्षाचं कॉन्स्टिट्यूशन बघितलं, पक्षाच्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे तो पक्ष आदरणीय पवार साहेबांकडेच राहील, कारण का संघटना पवार साहेबांबरोबर आहे. जरी आमदार गेले असले तरी आमदार हे निर्णय प्रक्रियेत नसतात, संघटना ही निर्णय प्रक्रियेत असते, असं कॉन्स्टिट्यूशन सांगतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं आणि ती कोर्टात केस चाललेली आहे. उद्धवजींचं उद्धवजींच्या वडिलांनी बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी तो पक्ष काढला आणि हयात असताना तो उद्धवजींना त्यांनी दिला, त्यामुळे अर्थातच तो पक्ष उद्धवजींचाच आहे. मग राज ठाकरेंची लाईन किती जास्ती चांगली होती ना, त्यांचे काही मतभेद त्यांचे झाले असतील त्यांच्या संघटनेत, त्यांनी वेगळा पक्ष काढला, कारण संविधानाप्रमाणे प्रत्येकाला वेगळा पक्ष काढून त्याची मतं मांडण्याचा अधिकार आहे आणि तो असलाच पाहिजे. माझा आग्रह राहील कोणालाही, पण ज्या चुकीच्या पद्धतीने अदृश्य शक्तीने आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजी यांच्याकडून चुकीच्या पद्धतीने अदृश्य शक्तीने त्यांच्या सत्तेचा गैरवापर करून आईस, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडीचा गैरवापर करून पक्ष आणि घरं फोडली, त्याचं उत्तर महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने लोकसभेला दिलेलंच आहे. आणि सत्यमेव जयते, सत्याचाच विजय शेवटी होतो. आणि मला आमची तर लढाई कोर्टात चाललेलीच आहे, कितीही वेळ लागला तरी आम्ही लढू, कारण का हा अन्याय आमच्यावर एकदा झालाय तो दुसऱ्या कुणावर अदृश्य शक्ती करू नये याच्यासाठी आमची लढाई चालली. याच्यात आता त्यांना पक्ष चिन्ह हवं असतं, मागितलं असतं तर दिलं असतं. काय मोठं आहे, कुठला गटुडा आम्ही वरती घेऊन जाणार आहे? कोणी खाली हात आते और खाली हात जाते. पण ज्या प-, चुकीच्या पद्धतीने अन्याय आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झाला हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि आम्ही स-, आम्ही सामान्य मराठी स्वाभिमानी माणसं आहोत. अन्यायाच्या विरोधात लढायची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि एक वैचारिक बैठक आम्हाला त्यानंतर छत्रपतींनी दिलीच, पण त्यानंतर शाहू फुले आंबेडकरांच्या चौकटीत आणि त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके सुपुत्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जो मंगल कलश आणला त्याच्यात या अन्यायाला कुठे जागा नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण या लोकांनी गलिच्छ करून ठेवलेलं आहे, पण त्याच्या विरोधात कोणीतरी लढलं पाहिजे. सगळेच होला हो करायला लागले तर देश कसा चालेल? आणि देश हा फक्त संविधानानेच चालणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.